आज आपण अकरावीचा चॅप्टर नंबर पाच पाहतोय, जो आहे ग्रॅव्हिटेशन. तर सुरुवातीला ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय आहे, त्याच्यानंतर त्याचा फॉर्म्युला काय आहे, हे सगळं आपलं मागच्या चॅप्टरमध्ये झालं आहे. आज आपण पाहणार आहोत Kepler's laws of planetary motion. आता न्यूटनचे लॉ जसं मोशन एक्सप्लेन करतात, तसं केपलरचे हे जे लॉ आहे ते प्लॅनेटरी मोशन डिस्क्राईब करतात. म्हणजेच जे वेगवेगळे प्लॅनेट आहे ते सनच्या अराउंड रिव्हॉल्व होताना त्यांची मोशन कशी आहे, त्यांची ऑर्बिट कशी आहे, हे सगळं याने डिस्क्राईब केलेलं आहे. तर केपलरने तीन लॉ सांगितलेले आहे आणि हे तिन्ही लॉ बेस्ड आहे त्याच्या रेग्युलर ऑब्झर्वेशनवरून. प्लॅनेटची रोजची मोशन त्याने ऑब्झर्व केली आणि त्यावरून हे तीन लॉ जे आहे ते त्यांनी सांगितलेले आहे. या तीन लॉला कुठलाही एक्सपेरिमेंटल व्हेरिफिकेशन दिलेलं नाही. तर केपलरचे हे तीन लॉ समजून घेण्यापूर्वी आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत की ऑर्बिट म्हणजे काय. तर बघा, कोणताही प्लॅनेट सनच्या अराउंड रिव्हॉल्व होताना तो जो पाथ ट्रेस करतोय किंवा ज्या पाथने तो फिरतोय त्या पाथला म्हटलं जातं orbit. An orbit is the path a planet takes as it moves around the sun. म्हणजेच प्लॅनेट रिव्हॉल्व होताना जो पाथ तो ट्रेस करतोय किंवा फॉलो करतोय त्यालाच आपण ऑर्बिट म्हणतो. केपलरने प्लॅनेटरी मोशनचे तीन लॉ सांगितले आहे. त्यापैकी आपण पहिला लॉ पाहतोय, त्याला केपलर्स फर्स्ट लॉ किंवा law of orbit पण म्हटलं जातं. आता याला law of orbit का म्हटलं जातं? तर यामध्ये जी ऑर्बिट आहे रिव्होल्युशनची एखाद्या प्लॅनेटची ती एक्सप्लेन केलेली आहे, म्हणून याला law of orbit म्हटलं जातं. Then what is law of orbit? That is, all planets move in elliptical orbits around the sun with the sun at one of the foci of an ellipse. तर पहा, इन जनरल आपण म्हणतो पण की जो प्लॅनेट आहे तो रिव्हॉल्व होताना सर्क्युलर ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होतो, पण केपलरने ऑब्झर्व केलं आहे की जी रिव्होल्युशनची ऑर्बिट आहे ती सर्क्युलर नसून ती कशी आहे? इलिप्टिकल आहे, अंडाकृती आहे. म्हणजेच कोणताही प्लॅनेट सनच्या अराउंड रिव्हॉल्व होताना इलिप्टिकल ऑर्बिटमधून तो रिव्हॉल्व होणार आहे. आणि दुसरं त्याने काय सांगितलं आहे तर sun is at one of the focus of ellipse. मग हा जो इलिप्स आहे, इलिप्टिकल ऑर्बिट आहे, तर सूर्य सन त्याच्या एका फोकसवर सिच्युएटेड असणार आहे. याचा अर्थ समजून घेण्यासाठी आपण इलिप्सशी रिलेटेड काही टर्म्स पाहूया. तर पहा, शेजारी मी एक इलिप्सची डायग्राम दाखवलेली आहे. तर यामध्ये पी क्यू आणि एम एन हे मेजर आणि मायनर ॲक्सिस आहे.
आता पी क्यू मेजर ॲक्सिस का? तर त्याची लेंथ जास्त आहे म्हणून तो मेजर ॲक्सिस आणि एम एनची लेंथ कमी आहे म्हणून तो मायनर ॲक्सिस. आता सर्कलला जसं सेंटर असतं तसं इलिप्सला फोकस असतात. तर इलिप्सला दोन फोकस असतात. हे आपल्या लहानपणी झालं आहे. इलिप्स कसा ड्रॉ करायचा हेही आपण पाहिलं आहे. तर या इलिप्समध्ये दोन फोकस दाखवलेले आहे, एक आहे यस आणि एक आहे यस डॅश. आता आपले जे ॲक्सिस आहे मेजर आणि मायनर, त्याचा जर आपण हाफ ॲक्सिस कन्सिडर केला तर त्याला सेमी मेजर आणि सेमी मायनर ॲक्सिस म्हटलं जातं. तसेच केपलरने सांगितलं आहे की यस आणि यस डॅश यापैकी कोणत्याही एका फोकसवर सन सिच्युएटेड असू शकतो आणि त्याच्या अलॉंग इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये प्लॅनेट रिव्हॉल्व होतो. आता समजा यस ह्या फोकसवर सन सिच्युएटेड आहे, मग अशा वेळेस पी हा पॉईंट त्याला सर्वात जवळ आहे. मग सनचा जो क्लोजेस्ट पॉईंट असणार आहे, जवळचा पॉईंट असणार आहे, त्याला म्हटलं जातं पेरिहेलियन. आणि क्यू जर आपण ऑब्झर्व केला तर सन जर यसवर सिच्युएटेड असेल तर क्यू हा त्याच्यापासून सर्वात लांबचा पॉईंट आहे. मग अशा पॉईंटला म्हटलं जातं अफेलियन. आता तुम्हाला law of orbit व्यवस्थित लक्षात येईल. तर कोणताही प्लॅनेट सनच्या अराउंड रिव्हॉल्व होताना इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होतो आणि दुसरं सन जो आहे त्या इलिप्सच्या कोणत्या तरी एका फोकसवर सिच्युएटेड असतो. That is, all planets revolve or move in elliptical orbits around the sun with sun at one of the foci of ellipse. आता आपण केपलरचा सेकंड लॉ पाहणार आहोत, जो आहे law of areas. तर काय आहे law of areas? Line that joins a planet and sun sweeps out equal areas in equal interval of time. समजा आपण सन आणि प्लॅनेट यांना जोडणारी एक लाईन ड्रॉ केली, that is sun situated आहे यसवर, प्लॅनेट सिच्युएटेड आहे क्यूवर, यांना जोडणारी एस क्यू ही लाईन आपण ड्रॉ केली. हा पोझिशन वेक्टर जर टी ह्या टाईम इंटरवलमध्ये डी ए एवढा एरिया जर कव्हर करत असेल, म्हणजेच एस क्यू ही लाईन जर एस पीपर्यंत जात असेल तर सेम टाईम इंटरव्हल टीमध्ये प्लॅनेटचा पोझिशन वेक्टर एस एपासून एस बीपर्यंत same area D A cover करणार आहे. म्हणजेच इक्वल टाईम इंटरवलमध्ये इक्वल एरिया हा पोझिशन वेक्टर ट्रेस करतो. म्हणजेच जर टाईम इंटरवल आपण टी घेतलेला असेल तर एस क्यू पी जेवढा एरिया त्या इंटरवलमध्ये कव्हर होणार आहे, सेम टाईम पिरियड टीमध्ये बी एस ए हा तेवढाच एरिया, म्हणजेच एस क्यू पी इतकाच एरिया त्याच टाईममध्ये कव्हर होणार आहे. म्हणजेच सेम एरिया कव्हर करण्यासाठी सेम टाईम आपल्याला लागणार आहे.
पण आपण जर नीट ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल की क्यू पासून पी पर्यंत हे जे अंतर आहे हे कमी आहे आणि ए पासून बी पर्यंत जे डिस्टन्स आहे ते जास्त आहे. म्हणजेच आपण म्हणू शकतो की कव्हर होणारा एरिया जरी सेम असला तरीसुद्धा ऑर्बिटवरचं जे डिस्टन्स आहे ते कमी जास्त आहे. ऑर्बिटचा जो पोर्शन, जो भाग सूर्याच्या जवळ आहे, नियरेस्ट टू सन आहे, तिथं डिस्टन्स जास्त कव्हर होतंय आणि दुसऱ्या बाजूला जिथं लांब आहे तिथं डिस्टन्स कमी कव्हर होतं. यावरून असं कन्क्लुजन मिळतंय की रिव्होल्युशनचा जो स्पीड आहे तो स्पीड सनच्या अराउंड सर्व ठिकाणी युनिफॉर्म नाही. Speed of revolution of planets around sun is not uniform. They move faster when they are nearer to the sun. सूर्याच्या जवळ ते जर असेल, पेरिहेलियन जवळ जर असेल तर प्लॅनेटचा स्पीड हा जास्त असतो and they move slower when they are farther from sun. म्हणजेच अफेलियन जवळ प्लॅनेटचा रिव्होल्युशनचा स्पीड हा कमी असतो. Now what is Kepler's third law? Kepler's third law is also known as law of periods. आता पिरियडचा अर्थ आपल्याला माहिती आहे, एखाद्या प्लॅनेटला एक पूर्ण रिव्होल्युशनसाठी जेवढा टाईम इंटरवल लागतो त्याला आपण त्याचा पिरियडिक टाईम म्हणतो. मग हा लॉ या पिरियडिक टाईमशी रिलेटेड आहे, म्हणून याला लॉ ऑफ पिरियड म्हटलं जातं. तर काय सांगतो हा law? The square of time period of revolution of planet around sun is proportional to cube of semi major axis of ellipse traced by the. म्हणजेच कोणत्याही प्लॅनेटचा जो स्क्वेअर आहे पिरियडिक टाईमचा हा प्रपोर्शनल असतो त्याने जी ऑर्बिट ट्रेस केलेली आहे, इलिप्टिकल ऑर्बिट ट्रेस केलेली आहे, त्याचा जो सेमी मेजर म्हणजेच मेजर ॲक्सिसचा हाफ एवढ्या डिस्टन्सच्या क्यूबला प्रपोर्शनल. म्हणजे एखाद्या प्लॅनेटचा पिरियडिक टाईम जर मी टीने दाखवलेला असेल आणि त्याच्या सेमी मेजर ॲक्सिसची व्हॅल्यू जर आर इतकी असेल, डिस्टन्स आर इतका असेल, तर आपण म्हणू शकतो T square is proportional to R cube. आणि हेच आपण लिहू शकतो T square divided by R cube equal to constant. तर या व्हिडिओमध्ये आपण केपलरचे तिन्ही लॉ पाहिलेले आहे. तर ह्या लॉचे स्टेटमेंट जे आहे ते विचारले जातात. यानंतरचा पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू.